महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या हळव्या आणि प्रेमळ स्वभावामुळे ते कायम चर्चेत असतात. आज सर्वसामान्य जनतेबद्दल कृतज्ञ मदतीची भावना जपणारा दयावान सुद्धा जनतेस पाहायला मिळाला. सदरची घटना पुणे शिवाजीनगर येथील असून शिवाजीनगर निवासस्थान येथून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सर्किट हाऊसच्या दिशेने जात होते. त्याप्रसंगी संचेती हॉस्पिटलच्या पुलाखाली एका दुचाकी स्वाराचा अपघात झाला. हे दृश्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पाहिले. त्याच क्षणी आपला ताफा थांबवून आपल्या ताफ्यातील ॲम्ब्युलन्समधील डॉक्टरांना ताबडतोब उपचार करण्यास सांगितले. त्या अपघातग्रस्त व्यक्ती जोपर्यंत मी ठीक आहे असे म्हणत नाही तोपर्यंत दादा पुढील कामास रवाना झालेच नाही. आज संबंध महाराष्ट्राने दादांचे दयावान रूपही पाहायला मिळालेले आहे. हे आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे सर्व दृश्य आपल्या समोर ठेवत आहोत. स्वतः या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अपघातग्रस्त झालेल्या या तरुणाची विचारपूस करण्यासाठी या क्षणी उभे आहेत. स्वतः त्यांनी डॉक्टरांना या ठिकाणी पाचारण करून उपचार करण्यासही सांगितले. तरुण प्रत्येक वेळेस मी ठीक आहे, मला काही झालं नाही, मला थोडंसं हाताला लागलंय असं सांगत असताना सुद्धा दादा त्यांची कायमच काळजी घेत होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं हे दयावान स्वरूप आज मात्र सर्व सबंध महाराष्ट्राला पाहायला मिळालेलं आहे. सरते शेवटी दादांनी या तरुणाला मदतीचा हात देत उभा करून विचारपूस करूनच पुढील दौऱ्यास दादा पुन्हा निघण्यास तयार झाले. हे दृश्य आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि त्यांचं दयावान रूप आज सबंध महाराष्ट्र पाहत आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।